जय भीम साथींनो, एकोणतीस जून दोन हजार पंचवीस या तारखेला मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांकडून संतापजनक अशी घटना घडली. ही घटना अशी की छत्रपती संभाजीनगरमध्ये मुकुंदवाडी या ठिकाणी संजय नगर ची जी काही बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची किंवा त्या बौद्ध समुदायाच्या घरांची जी कमान होती ती कमान अतिक्रमणाच्या नावाखाली हटवण्यात आली. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ती कमान म्हणजे नामांतराचा जो लढा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी संपूर्ण समाजाने जो दिला त्या लढ्याचा एक जिवंत साक्षात्कार इतिहास तो होता. तो पुसण्याचा प्रयत्न अतिक्रमणाच्या नावाखाली प्रशासनाने केला, याचा सर्वात प्रथम आपण धिक्कार केला पाहिजे आणि निषेध केला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की अतिक्रमण हे पावसाळ्यामध्ये काढता येत नाही, हा सुप्रीम कोर्टाचा आदेश. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असा की त्या ठिकाणचं अतिक्रमण जर का आपल्याला अगोदर काढायचं होतं तर अगोदर त्या ठिकाणी जी लोक वस्ती करून राहत आहेत त्यांना नोटिसा देणं बंधनकारक असतं. त्या नोटिसाही त्यांना बजावण्यात आलेल्या नाहीये आणि त्या नोटिसावर जर का त्यांचा काही आक्षेप असेल तर ते कोर्टात जाऊ शकतात आणि कोर्टाचा आदेश आला तर मग ते अतिक्रमण मनपा प्रशासन असेल किंवा तिथलं काही स्थानिक प्रशासन असेल ते काढू शकतं. या सगळ्या गोष्टींचा विचार झाला का? अजिबात झालेला नाही. मी सर्वात प्रथम प्रश्न विचारतो आपल्या संपूर्ण समाज बांधवांना की छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण एकत्र येत असतो आणि ज्यावेळेस आपल्या अस्तित्वाची लढाई येत असते त्यावेळेस आपण विखुरलेलो असतो. हे चालणार नाही. जे दलाल समाजाचे पुढारी म्हणून स्वतःला मिरवतायत त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांची व्यथा जी आहे ती व्यथा सुद्धा ऐकायला तयार झाली. ही घटना छोटी नाहीये, ही घटना खूप मोठी आहे. ती कमान पुन्हा उभारण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू, लक्षात ठेवा, कारण तो इतिहास आहे नामांतराच्या लढ्याचा, ते प्रतीक आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्ताराचं. अशा प्रकारचे प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभर झाले. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून अतिक्रमणाच्या नावाखाली बौद्ध वस्त्यांवरची सर्रास पद्धतीनं जेसीबी फिरवलं जातं आणि याच्यावरती प्रशासन कोणी कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. ठोस चळवळीतले नेतेही या गोष्टीला काही एक महिना दोन महिना जोपर्यंत न्यूज चॅनल त्यांना ट्रेंडिंगला घेतात तोपर्यंत तो मुद्दा ट्रेंडिंगला असतो, त्यानंतर तो विसरला जातो. अशी असंख्य बौद्ध समुदायाची घरं आहेत की ती आजही अतिक्रमून अतिक्रमण करून राहतायत, पण त्यांना त्याच्याशिवाय पर्याय नाही, हेही प्रशासनाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. घरकुलासारख्या योजना असतात किंवा जे काही प्रधानमंत्री आवास योजनेसारख्या योजना असतात, ह्या योजना तर आमच्यापर्यंत येता येता साफ होऊन जातात. मग प्रश्न उपस्थित होतो की आमच्या लेकराबायांच्या पोटा पाण्याचा, आमच्या घराचा, मग त्या ठिकाणी गावठाण असेल, गायरान असेल, अशा ठिकाणी अतिक्रमण करून झोपडी करून तरी राहता येतं का? असा प्रश्न बौद्ध समुदायाचे असतील किंवा अनुसूचित जाती जमातीचे लोक असतील, या वंचित घटकाच्या लोकांसमोर असतो, आदिवासी घटकांसमोर असतो.
हे अतिक्रमण काढत असताना जी काही मोठ्या मोठ्या इमारती असतात त्या इमारती दोन दोन पाच पाच फूट अतिक्रमणमध्ये वाढवलेल्या जातात, त्याचा विचार केला जात नाही. पण गरिबाची झोपडी मात्र पहिले जेसीबी फिरवत आहे. या घटनेचा मी पूर्णपणे तीव्रतेने निषेध करतो. संपूर्ण समाज बांधवांना आवाहन करतो, जितक्या जास्त संख्येने त्या ठिकाणी स्थानिक बातमी जी काही ती कव्हर करता येत असेल प्रसारमाध्यमांनी करावी, स्थानिक पुढाऱ्यांनी त्या लोकांची भेट घ्यावी आणि प्राथमिक माहिती घेऊन त्यांना भेट द्यावी. आणि या संपूर्ण घटनेचा सोशल मीडियाच्या माध्यमातून जितका जास्त होईल तितका जास्त प्रमाणात आपण निषेध करणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय भीम.